I don't understand why you're thinking of.
Good morning मित्रांनो, तर welcome to new vlog. तर मी पुन्हा आलो आहे आपल्या नवीन घराकडे आणि आल्यानंतर बघतोय तर कारागीर अजूनपर्यंत पोहोचलेले नाही. मला तर असं वाटतं की आज पुन्हा खाडा करता की काय ते. आणि उद्या अमावस्या आली, अमावस्याच्या दिवशी ते कारागीर काम करत नाही, म्हणजे हा जो हप्ता आहे असाच गेलेला आहे. थोड्या वेळ वाट बघतो अजून, आले तर ठीक आहे, नाही तर पुन्हा मग घराचं कुलूप लावतो आणि घरी निघून जातो. मग दुसरं काम तरी करायला आपल्याला वेळ मिळेल. मग सत्यम को लेट हो गया.
बहुत दिन बाद आए,
हाँ,
बहुत दिन बाद आए। <laughs> शिरडी घूमने गए थे, सिंगापुर गए थे।
कहाँ गए थे कल? कारागीर पण आले 5 दिवसांची सुट्टी घेऊन.
3 दिन तो भरा साहब।
4 दिन हो गए ना, 4 दिन से हम भी परेशान है इधर. याच्यावरती फेविकॉल पण खूप लटकला शरद भाऊ. फेविकॉल टाईल्सवरती खाली आहे काय डाग,
निघून जातो ते.
याच्यावरती पाणी टाकून काढावं लागणार आता डाग ते.
नाही, ते खरडून काढते, ते जड आहे ते.
हे काय मोठे मोठे गोळे पडलेले,
लवकर काढ लागतो बरं का. हो का, निघत नाही.
नंतर निघणार नाही नंतर. तर शरद भाऊंसोबत जातोय मी आता. त्यांचे वॉर्डरोब जे आहे ना तिथं घराचे समोरचा बंगला आहे, त्यांचं पण फर्निचर बघून येतो थोडंसं, कलर कॉम्बिनेशनसाठी त्याचा फायदा पण होईल.
कलर पाहा, कलर चॉईस करा.
आज क्या फॉर्माइका लगेगा?
बाकी जो आप जाओ सब दिनों थोड़ा सा ग्राइंडर पेपर लाना है, ये सब खींच देता।
ग्राइंडर पेपर उस दिन लाए?
नहीं वो खत्म हो गया, 2 ठेलाए 3 ठेलाए थे, वो खत्म हो गया।
हाँ, 3 लाए थे.
अभी आपको एक बंडल लाना पड़ेगा। पड़ता ही तो 4 ठेला।
Finally आम्ही laminate select केलेलं आहे. घराच्या चौकटी आणि दरवाजे जे आहेत ना, तर त्यांच्यासाठी हे laminate आम्ही select केलेलं आहे. आणि TV unit जे असणार ना तिथे पण आम्ही ह्याच लॅमिनेटचा वापर करणार, थोडंसं चांगलं पण दिसतं आहे. आणि जे वॉर्डरोब आहेत ना, वॉर्डरोबसाठी हा कलर चॉईस केलेला आहे हा, आणि व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन याच्यासोबत. म्हणजे मी थोडं एडिटिंग पण करून बघितलं, असं लक्षात येत नव्हतं की कोणता कलर इथे सूट होऊ शकतो. तर एक डार्क आणि एक लाईट असं कॉम्बिनेशन ठेवलेलं आहे याच्यामध्ये. तर हा एक कलर select केलेला आहे. मग 2 रूममध्ये आमच्या वॉर्डरोब असणार, तर त्याच्यामध्ये याच कलरचा आम्ही वापर करणार. हा एक आणि याच्यासोबत एक व्हाईट कलर आहे, कारण की गोंधळ होतो आहे पूर्ण. कॅटलॉग जेव्हा बघतोय ना आम्ही समोर, तर पूर्ण गोंधळ होऊन जातो आहे. त्यामुळे मग काल बसलो आम्ही आणि फायनल सिलेक्शन करून टाकलेलं आहे आम्ही. हे टेक्स आणले आहे मी आता हार्डवेअरमधून आणि पेपर, कारण की आता प्लायचं काम जवळजवळ झालं आहे. तर मग हे जे पूर्ण फर्निचर असणार आहे ना, याला घासण्यासाठी पेपर आणलेले आहे. आता याच्यावरती laminate करायचं आहे ना, आता घासून मग लॅमिनेटला सुरुवात करतील ते. वो किसका है बॉक्स वो वाला?
ऊपर पैड का पैड बनाएंगे ना ऊपर, तो साइड वाला है।
अच्छा अच्छा.
वही देखा हो ये।
कीपैड के लिए बना रहेगा उसका?
हाँ।
नीचे से
छान के बैठ।
वो दिखाई तो ना देगा ना अलग से?
क्या?
अलग से दिखाई तो ना देगा ना वो?
कौन सा ही वाला?
हाँ।
नहीं, नहीं दिखाई देगा।
हा वरचा रूम आहे, तर ह्या वरच्या रूममध्ये इथं फ्रेंच डोअर पण आज फिट करायचा आहे. थोडासा आराम पण झालेला आहे आता. तर आराम झाल्यानंतर आता चहाची तयारी, कारण की कारागिरांना 3:30-4च्या आसपास चहा पण घेऊन जावा लागतो. तर चहा पण आता रेडी होतो आहे. चहा घेऊन पुन्हा साईटवरती जातो आपल्या. तर आता चहा घेऊन जातो आहे कारागिरांसाठी. दुपारी घरी येत असतो, जेवण वगैरे करतो, थोडा आराम करतो आणि पुन्हा कारागिरांसाठी चहा घेऊन जातो. चहा पण आता रेडी झालेला आहे. तर ह्या थर्मसमध्ये घेऊन जातो चहा. हे आर्मीचा थर्मस, जेव्हा मी ऑन ड्युटी होतो ना तेव्हा मिलिटरीच्या कॅन्टीनमधून हे थर्मस घेतलेलं होतं, मिल्टनचा. खूप छान आहे, याच्यामध्ये खूप चहा गरम राहतो, मस्त थर्मस आहे. याच्यामध्येच मी चहा पण घेऊन जाणार आता. वेदू पप्पा कुठे गेले? नवीन घराकडून आहे ना प्लायवूड. कुठे पप्पा झोपलेले का घरात? त्यांना पाठवून दे आपल्या नवीन घराकडं. थोड्या वेळाने पाठवून दे. शरद भाऊ पण झाडांचं इथे मेंटेनन्स करताय.
मेंटेनन्स चालू आहे आज.
मेंटेनन्स काय विटा लावताय काय शरद भाऊ इथं?
हा, इटा इटा
ते गवत काढून घ्या ना आतलं.
खोदणे काम चालू आहे, खोदकाम चालू आहे.
नाही, मधलं गवत पण काढून घ्या. नाही,
हा, कुदाळ का?
फुलं मस्त आले झाडाला.
हा
थोडी माती खालीवर झाली पाहिजे.
हा, मग ते ना झाडावर खाली वर केलं का माती एकदम झाड पण सुंदर येतं ना.
माती खालीवर झाली की चांगलं राहतं. ती वायर आहे ना मोकळी नका ठेवू, कारण की इथं तुम्ही पाणी घालता ना, त्याला मस्त कट करून त्याला एक जॉईंट मारून द्या,
हा,
नाही तर करंट लागायचं खाली.
नाही करण लागेल.
तुम्ही दिलेलं हे झाड जे होतं ना ते पण छान आलं आहे बरं का.
हा,
याला हाजीर मोगरा का काहीतरी म्हणता याला बरं का शरद भाऊ.
फुल मग मग
नाही, फुल मोगरा नाही या, याचा हाजीर मोगरा नाव आहे, हाजीर मोगरा.
हाजरी नाही, हाजरी फुलं एकच आहे ना मग.
त्यांना दे चहा दे.
किती तेरा अभी
शरद काकांना दे चहा, यांना पण दे चहा.
छोटो को दे चाय। अरे।
रमेश भाई आए थे क्या? आए थे, चले गए फिर खाना खाने गए.
हम्म. गए खाना खाने. इथं चिरलं काय?
सर्वांना दे चहा. सत्यम भैया का देतो, शरद काकाला.
तर आत्ताच मॉलमधून कुंड्या पण आणल्या झाडांसाठी 6. त्या दिवशी मी नर्सरीमधून ही काही झाडं आणली होती ना, तर म्हटलं चला आज कुंड्या घेऊन या. मुलं पण होते, त्यांना म्हटलं तुम्ही मॉलमध्ये जा आणि या कुंड्या घेऊन या. कुंड्यांमध्ये चांगलं वाटतं कारण की ह्या बॅगमध्येच अजून ही जी रोपं आहे ना बॅगमध्येच आहे, व्यवस्थित वाढ पण होणार नाही. हे कुंड्यांमध्ये व्यवस्थित वाढतील पण रोपं आणि दिसायलाही छान दिसतात. आपण घरासमोर जेव्हा ठेवतो ना त्याला तर दिसायलाही छान दिसतील मग त्या. तर संध्याकाळ झालेली मित्रांनो आणि आमचे कारगीर पण गेलेले, म्हणजे कार्पेंटर लोक जे होते ते पण गेलेले. तर आज फ्रेंच डोअर फिट व्हायचा होता आपल्या घराचा, पण तो पण झालाच नाही. हे असंच असतं. ठीक आहे, ते म्हटले की दुपारनंतर तुमचा फ्रेंच डोअर फिट करून देतो, पण तो पण कायच फिट झाला नाही. एखाद्या वेळेला उद्या किंवा परवा तो फिट होईल. आणि जवळजवळ प्लायचं काम आपल्या घराचं पूर्ण झालेलं आहे. इथून पुढे लॅमिनेटचं काम आता चालू होईल. मी आज ऑर्डर पण देतो आहे लॅमिनेटची. लॅमिनेट आम्ही सिलेक्ट केलेलं आहे, तर तुम्हाला मी व्लॉगमध्ये सांगितलेलं पण आहे. आणि उद्याचा व्लॉग जो आहे ना अजून इंटरेस्टिंग आहे थोडासा, म्हणजे तुम्हाला काही गोष्टी मला सांगायच्या आहे. ती गोष्ट काय असणार हे तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये समजेल. तर तो व्लॉग पण तुम्ही नक्की बघायचा आहे. आणि तुम्हाला जर व्लॉग आवडत असतील ना तर सर्वांनी कॉमेंट आणि लाईक करत चला. म्हणजे कसं एक क्रिएटर जो असतो ना त्याला उत्सुकता असते की कोणी कॉमेंट करेल, कोणी लाईक करेल. त्यामुळे सर्वांनी काय करायचं, व्हिडिओला लाईक आणि कॉमेंट पण करायचं आहे आणि व्हिडिओला शेअर पण करत चालायचं आहे सर्वांनी. मी आता घरी जातो आहे, व्लॉगला मी इथे संपवतो आहे. पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्लॉगमध्ये. जय हिंद.